मंडळी, जय शिवराय. ज्याने केलेले कार्य हाच त्याचा परिचय बनतो, तीच त्याची ओळख बनते, ते आमचे भाई मंगेश दळवी. सेवा हाच ध्यास घेऊन समाजाचा सर्वांगीण विकास हे उद्दिष्ट उराशी बाळगून समोर आलेल्या प्रत्येक कठीण प्रसंगाला सामोरे जाऊन प्रत्येक वेळी फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेणारं हे व्यक्तिमत्व, ज्याने आपल्या आई वडिलांच्या नंतर आपलं दैवत जर कोणाला मानलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांना. भाई मंगेश दळवींना याची चांगलीच जाणीव आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना आपले दैवत मानून केवळ घरातील अगर देवळातील देवासमोर ज्याप्रमाणे दिवाबत्ती आणि फुले अर्पून प्रसन्न होणारा हा देव नाही, तर छत्रपतींचे विचार आपल्या कार्याच्या माध्यमातून समाजातील प्रत्येक माणसाच्या मनात रुजवणं ही ह्या दैवताची खरी पूजा आहे. आणि म्हणूनच त्याला साजेसं कार्य आपण गेल्या 20 वर्षांपासून आपल्या हाती घेतलं. या प्रदीर्घ कार्यकाळात आपण अनेक कार्य केलीत, परंतु प्रत्येक कार्याचा लेखाजोखा येथे मांडायचं म्हटलं तर एखादा 3 तासाचा सिनेमा अपुरा पडेल. म्हणूनच काही निवडक कार्य आपल्या कार्याची एक झलक म्हणून आम्हाला सांगावीशी वाटतात. गावोगावी देवळं बांधली जातात, परंतु त्याचे महत्त्व अडीअडचणींच्या वेळी काही मागण्यापुरता आणि मागणीची पूर्तता झाल्यावर नवस फेडण्यापुरता मर्यादित राहिलेले दिसून येते. मात्र भाई मंगेश दळवी यांनी गाव तेथे छत्रपतींचे स्मारक हा पण मनाशी बाळगून तरुणांना छत्रपतींचे स्मारक उभारण्याकरिता प्रोत्साहित केले, त्यांना जमेल तेवढी मदत केली आणि माननीय आमदार श्री धैर्यशील दादा पाटील यांच्या माध्यमातून सरकारी निधी उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर तरुणांना निक्षून सांगितले की गावात उभे राहिलेले हे छत्रपतींचे स्मारक केवळ शिवजयंतीच्या वेळी उत्सव साजरा करून घोषणा देण्यापुरता उभा केलेले नसून शिवरायांचे विचार कायमस्वरूपी गावातील प्रत्येक अबाल वृद्ध तरुणांच्या मनात धगधगते राहिले पाहिजेत आणि शिवविचारांना अनुसरून तुमचे कार्य झाले पाहिजे. शिवरायांनी त्यांच्या विचारांची व कार्याची ज्योत 350 वर्षांपूर्वीच हिंदवी स्वराज्याची स्थापना करून प्रत्येक हिंदू बांधवाच्या हाती दिलेली आहे. ती कायम तेवत ठेवणं हे आता तुमच्या हाती आहे. छत्रपतींच्या गडकोटांची स्वच्छता असेल, तसेच गडकोटातील पुरातन तोफा असतील, या तोफांना नवीन तोफगाडे आपल्या स्वखर्चाने सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून बसवून इतिहास जपण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आज आपणा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांना प्रत्यक्ष पाहण्याचे, त्यांना अनुभवण्याचे भाग्य लाभले नाही, परंतु भाई मंगेश यांच्या प्रयत्नाने छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज कोल्हापूरचे छत्रपती संभाजी महाराजांना पेन नगरीत आमंत्रित केलेत आणि समस्त पेनकरांनी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत करून काही प्रमाणात का होईना छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या वंशजाच्या रूपात पाहिले आणि तो दिवस पेणच्या इतिहासातील ऐतिहासिक दिवस ठरला. रायगड जिल्ह्यात जेव्हा जेव्हा आसमानी संकट कोसळते तेव्हा गोरगरिबांच्या मदतीसाठी आपण सर्वप्रथम पुढे असता. त्याची प्रचिती वेळोवेळी आपदग्रस्तांनी आणि आम्ही वेळोवेळी आपल्यासोबत असताना अनुभवली आहे.
सन 2019च्या अतिवृष्टीच्या वेळी अंतोरा पेन गावाला महापुराने वेढले होते. अनेक लोकांचे संसार उघड्यावर पडले होते. घरातील चीजवस्तू, अन्नधान्य वाहून गेले होते. अशा वेळेस आपण त्यांना अन्नधान्य, साड्या, कपडे, ब्लँकेटचे वाटप केलेत. त्यावेळी सांगली येथे झालेल्या पुरामुळे नागरिकांचे खूप नुकसान झाले होते. 4 दिवस गावच्या गाव पाण्याखाली होती. त्यावेळेस आपण आपल्या भागातून लोकांनी दिलेली मदत व स्वखर्चाने लहान मुलांना कपडे, साड्या, ब्लँकेट्स व जीवनावश्यक वस्तू घेऊन थेट सांगली गाठून पूरग्रस्तांना मदतीचा हात दिलात. अगदी NDRFच्या टीमसोबत त्यांना सुरक्षित नेण्यासाठी मदत करीत होतात. इर्शालवाडीवर जेव्हा दरड कोसळली तेव्हा आपल्या सहकाऱ्यांसमवेत आपण तेथे पोहोचलात आणि दरडग्रस्तांना आधार देत NDRF टीमसोबत मातीच्या ढिगाऱ्याखाली अडकलेले मृतदेह काढून ते वाहून नेऊन त्यांचे अंतिम संस्कार करण्यास सरकारी यंत्रणेला सहकार्य केलेत. सन 2020मध्ये निसर्ग चक्रीवादळाच्या वेळी गावातील ज्या लोकांच्या घरावरील पत्रे उडाले होते त्याच्या घरावर स्वखर्चाने तातडीने पत्रे लावून देऊन गोरगरिबांचे संसार भिजण्यापासून आपण वाचविलेत. कोविड महामारीच्या वेळी सर्व जनता ही घाबरलेली, बिथरलेली होती. अशा वेळेस आपल्या जीवाची पर्वा न करता आपण अग्निशमन वाहनाद्वारे गावात सॅनिटायझर फवारणी करून घेत होतात. गरजूंना अन्नधान्य, औषधे व मास्कचे वाटप करत होतात. तसेच आपल्या सहकाऱ्यांसमवेत आदिवासी पाड्या वाड्यांवर जाऊन तेथील आदिवासी बांधवांना भाजीचे वाटप केलेत. प्रत्येकाचे आयुष्य हे सुखदुःखाच्या फेऱ्यातून सुटलेले नाही. जीवनाचा महासागर विविध अडचणी झेलत पार करण्याचे सामर्थ्य हे भक्ती मार्गातून मिळते. दिंड्यावारीच्या माध्यमातून लोक आपली दुःख विसरूनच पुन्हा नव्या उमेदीने आपल्या पुढील कार्यास लागतात. ह्या दिंड्यांची व वारकऱ्यांचे स्वागत करून त्यांची योग्य व्यवस्था करणे, तसेच आपण आळंदी येथे जाऊन त्यांच्यात सहभागी होऊन परमार्थिक आनंद घेण्याचा प्रयत्न केला. हा भक्तीचा मार्ग दाखविणारे व समाज प्रबोधन करणारे हरिभक्त परायण श्रीमान इंदोरीकर महाराज, रामदास महाराज, लांबे महाराज यांचा मानसन्मानही आपण करून भक्तीचा वारसा पुढे चालविण्यासाठी प्रेरित करता व त्यांच्या आशीर्वादाने मार्गक्रमण करता आहात. स्त्री शिकली तर संपूर्ण कुटुंब शिकते. त्याचप्रमाणे स्त्री कर्तृत्ववान असेल तर ती संपूर्ण कुटुंबाचा उत्कर्ष साधू शकते. ह्याची जाणीव ठेवून स्वतंत्र भारताला अढळ संविधानाची देणगी देणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून महिलांना विविध क्षेत्रात अग्रेसर करण्याकरिता मार्गदर्शनपर मेळाव्याचे आयोजन करण्यास आपण विसरत नाहीत. त्याप्रमाणे महिलांना आनंद मिळावा म्हणून महिला मेळावे भरवून त्यांना मनोरंजनाचे व आपले कलागुण सादर करण्याकरिता व्यासपीठ उपलब्ध करून देतात. आज TV, मोबाईलच्या जमान्यात तरुण पिढी ही अडकून पडत आहे. त्यांना या पाशातून बाहेर काढण्याकरिता आपण स्वतः क्रिकेट, कबड्डी ह्यासारख्या मैदानी खेळांचे किंवा स्पर्धांचे आयोजन करता. त्याकरिता आपण ओसाड जमिनीचे स्वखर्चाने मैदानात रूपांतर करून दरवर्षी पेन पूर्व विभाग प्रीमियर लीगचे आयोजन करून लाखोंची बक्षिसे ठेवून तरुणांमध्ये क्रिकेट खेळाविषयी आवड निर्माण केलीत. तसेच विविध संघांना सढळ हस्ते आर्थिक मदत देऊन प्रोत्साहित करत असता.
त्यामुळे भाई मंगेश म्हणजे ह्या खेळाडूंचे हक्काचे व्यक्ती बनलेले आहेत. शेतकऱ्यांची शेतीविषयक कामे झाल्यावर विरंगुळा म्हणून आपण महाराष्ट्रात ज्याप्रमाणे बैलगाडा शर्यतीचे आयोजन केले जाते, त्याप्रमाणे बैलगाडा शर्यत आपल्या पेण तालुक्यात व्हावीत करिता गागोदे येथे बैलगाडा अड्डा तयार करून देण्यासाठी ग्रामस्थांना सर्वतोपरी मदत करून शेतकऱ्यांना व बैलगाडा शर्यत प्रेमींना मनमुराद आनंद लुटण्याची सोय उपलब्ध करून दिली. या कामी गागोदे ग्रामस्थांच्या पाठी खंबीरपणे उभे राहिलात. आपण पेण पूर्व विभागातील मुलांच्या शिक्षणात येणाऱ्या अडचणी सोडविण्याकरिता आपण नेहमीच पुढाकार घेत असता. गरजू विद्यार्थ्यांची फीस भरणे, त्यांना शैक्षणिक साहित्य पुरविणे, शालेय व महाविद्यालयीन प्रवेशाकरिता आवश्यक असणारे दाखले मिळविण्याकरिता सहकार्य करणे हे कार्य आपण करतच असता व परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करून त्यांना पुढील शिक्षणाकरिता प्रोत्साहित करता. मंगेश भाईंनी हाही विचार केला की आज आपल्या विभागात अनेक तरुण तरुणी शिक्षित व उच्चशिक्षित आहेत, परंतु हव्या तशा कंपन्या नसल्यामुळे हे तरुण तरुणी बेरोजगार राहिले आहेत. बेरोजगारीचा प्रश्न सोडविण्याकरिता आपण आपल्या भागात विविध कंपन्यांना आमंत्रित केलेत. त्यांना त्यांचे प्लांट उभे करण्याकरिता सर्वतोपरी सहकार्य करून पेण तालुक्यातील जवळजवळ 500 ते 600 बेरोजगारांना तेथे नोकरीची संधी उपलब्ध होणार आहे. पेण पूर्व विभागातील अजून एक प्रश्न सातत्याने मंगेश भाईंच्या डोळ्यासमोर होता, तो म्हणजे आरोग्य, वैद्यकीय मदत. पेण तालुका हा तसा अजूनही आरोग्यविषयक सुविधेपासून मागासलेला राहिलेला आहे. तातडीच्या वेळी येथील तरुणांना अलिबाग, पनवेल, मुंबई येथील हॉस्पिटलमध्ये न्यावे लागते. अशा वेळेस वेळेवर ॲम्ब्युलन्स उपलब्ध न झाल्यामुळे आजवर अनेक रुग्णांचे जीव गेलेले आहेत. ही खंत असल्याने मंगेश भाईंनी गेल्या वर्षी मोफत रुग्णसेवा सुरू केली आणि आपल्या मावळा प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांनी वेळोवेळी केलेल्या सहकार्यामुळे अनेक रुग्णांचे प्राण वाचण्यास मदत झाली. मंगेश भाईंचा हा उपक्रम पाहून आज अनेक नागरिक आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून ह्या उपक्रमाला आपल्या यथाशक्ती सहकार्य करत आहेत आणि हा समाजात होत चाललेला बदल शिवरायांचे विचार कुठेतरी रुजविण्यात भाई मंगेश दळवी हे यशस्वी होत आहेत असे म्हटले तर ते वावगे ठरणार नाही. आम्ही कित्येक वेळा आपल्यासोबत असताना पेशंटला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करताना भरावे लागणारे प्रारंभिक डिपॉझिटची रक्कम, मग ती लाखभर असो अगर 2 लाख असो, ती देखील आपण आपल्या खिशातून भरताना आम्ही पाहिलेली आहे. त्यावेळेस आम्ही विचारायचो की भाई, आपण पेशंट हॉस्पिटलपर्यंत आणला आहे, आपली जबाबदारी पार पडली आहे, मग तुम्ही एवढे पैसे का भरता? त्यावर तुम्ही नेहमी सांगायचे, आयुष्यात पैसे कधीही कमविता येतील, परंतु गेलेला जीव पुन्हा आणता येणार नाही, त्यामुळे जीव प्रथम वाचला पाहिजे. भाई मंगेश दळवी यांना राजकारणाचा वारसा त्यांच्या वडिलांकडून म्हणजेच रघुनाथ बापू दळवी यांच्याकडून लाभला, परंतु ह्या राजकीय वारशाचा आपणास मोठे पद मिळावे म्हणून कधीही वापर न करता एक शिवभक्त म्हणून कार्यरत राहून सर्व पक्षातील उच्चपदस्थ राजकारण्यांशी सलोख्याचे संबंध ठेवून समाजासाठी आपण पेण पूर्व विभागासाठी त्याचा उपयोग करून घेतला. आपण शिवविचारातून हाती घेतलेले समाजसेवेचे व्रत अधिक चांगल्या रीतीने करता यावे याकरिता मावळा प्रतिष्ठानची स्थापना केली आणि ह्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण विविध समाज उपयोगी उपक्रम राबवित आहात.
पेन अर्बन बँक बंद पडल्यावर लोकांचे पैसे परत मिळविण्याकरिता जो लढा सुरू होता त्यामध्ये देखील आपण सहभागी होतात. पेण तालुक्यातील खारेपाटातील पाण्याच्या प्रश्नाने अनेक वर्षांपासून गंभीर रूप धारण केले होते. त्यावेळी खारेपाटातील नागरिकांनी माननीय आमदार श्री धैर्यशील दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली पेण ते मुंबई लॉंग मार्च काढला होता. त्यावेळी नागरिकांसोबत आपले आईवडील व आपण सहभागी होऊन 80 किलोमीटरचा पायी प्रवास करून खारेपाट विभागाला न्याय मिळवून देण्याच्या प्रयत्नात सहभागी झालात. मराठा आरक्षणासंदर्भात गेल्या 15 वर्षापासून विविध मोर्चे, आंदोलने झाली, त्यात आपण अग्रस्थानी होतात. मग ते माननीय श्री विनायकराव मेटे साहेबांनी उभारलेला लढा असू द्या किंवा मनोज जरांगे पाटील साहेबांनी लढत असलेली आरक्षणाची लढाई असू द्या, पेण तालुक्यातून ही लढाई लढणं व ती लढाई टिकून ठेवणं ही जबाबदारी आपल्या खांद्यावर आपण घेऊन यशस्वीपणे निभावली. या लढ्यात तालुक्यातील सर्व मराठा बांधव आपणास चांगले सहकार्य करत असल्यामुळे आजही आपण ही लढाई आपल्या सहकार्यांसमवेत यशस्वीरित्या लढत आहात. मराठा योद्धा श्रीमान मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची जाहीर सभा जेव्हा रायगड जिल्ह्यात खोपोली येथे आयोजित केली होती, त्यावेळेस सदर सभेचे नियोजन करणाऱ्या समन्वय समितीमध्ये आपणही होतात आणि ही सभा यशस्वी करण्यात आपला भाई मंगेश दळवींचा मोलाचा सहभाग होता. ज्यावेळी श्रीमान मनोज जरांगे पाटील साहेब मुंबई येथे आंदोलनासाठी निघाले होते, त्यावेळेस त्यांच्यासोबत दूरवरून मराठा बांधव भगिनी येणार आहेत याचा विचार करून त्यांच्या जेवणासाठी भाई मंगेश यांनी दिलेल्या एका हाकेवर समस्त पेण तालुक्यातील माता भगिनींनी तब्बल 18,000 भाकऱ्या व भाजीची उपलब्ध करून देऊन मोलाचा हातभार लावलात. असे आमचे भाई मंगेश दळवी, आमचे प्रेरणास्थान, आमचे आधारस्तंभ, आपणास आपल्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं, आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपणास उदंड आयुष्य लाभून आपल्या हातून शिवविचारांचे कार्य असेच आयुष्यभर घडत राहू ही आम्हा समस्त पेण व विभागातील नागरिकांची सदिच्छा. मनपूर्वक धन्यवाद.